नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण न रेलणारे, टाळ्याला न चिकटणारे असे दाणेदार बेसनाचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात, अजिबातही रेलत नाहीत. बघू शकाल अतिशय दाणेदार होतात. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. तर हे दाणेदार बेसनाचे लाडू कसे करायचे पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे. बेसन भाजताना जाडबुडाची आणि पसरटच कढई वापरा, म्हणजे बेसन छान पटपट सरकल्या जातं आणि भाजताना अजिबातही त्रास होत नाही. ठीक आहे, तर इथे जाडबुडाची कढई घेतली, इथे अर्धी वाटी तूप घेतले. तर अर्धी वाटीतलं साधारण दोन चमचे तूप सुरुवातीला मी कढईमध्ये घालतेय. तूप छान गरम झालं की यामध्ये दोन चमचे आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. बारीक रवाच घालायचा, जाड रवा घालायचा नाही. तर दोन चमचे बारीक रवा घातला आणि तुपावरती साधारण तीन ते चार मिनिटं फक्त मंद आचेवरती परतून घ्यायचा. ठीक आहे, तर बघू शकाल रवा असा छान व्यवस्थित भाजलेला आहे आणि फुलून देखील आलेला आहे. आता या स्टेजला इथे मी दोन वाट्या भरून इथे बेसन घेतलेलं आहे. दोन वाटी बेसन आहे आणि जाडसर बेसन आहे. बेसनाच्या लाडूसाठी जाडसरच बेसन वापरायचं, बारीक बेसन नाही वापरायचं. ठीक आहे, तर इथे थोडंसं जाडसर बेसन मी वापरलेलं आहे. दोन वाट्या बेसन आहे. आता कढईमध्ये घालून घेतलं की मंद आचेवरती साधारण चार ते पाच मिनिटं असंच आपल्याला सुरुवातीला भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकाल छान असं हे चार ते पाच मिनिटं भाजून झालं की आता थोडं थोडं करून यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. ठीक आहे, तर बघू शकाल थोडं थोडं साजूक तूप यामध्ये मी घालून घेतेय. मिक्स करूयात आणि व्यवस्थित मंद आचेवरती हे बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकाल गुठळ्या मोडत मोडत हे बेसन मी इथे भाजून घेतेय. अजिबातही बेसनाच्या गुठळ्या इथे कुठेही होऊन द्यायच्या नाहीत, म्हणून थोडं थोडं करून तूप आपल्याला यामध्ये घालायचंय आणि गुठळ्या मोडत मोडत हे बेसन छान मंद आचेवरती गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर बघू शकाल थोडं थोडं तूप मी यामध्ये घालून घेतेय आणि छान असं मंद आचेवरती हे बेसन भाजून घेतेय. तर बघू शकाल रंगसुद्धा थोडासा आता बेसनाचा बदललेला आहे आणि छान असं बघू शकाल दाणेदार ह्याला टेक्स्चर यायला सुरुवात झाली आहे. ठीक आहे, तर इथे जे आपण अर्धी वाटी तूप घेतलेलं होतं की नाही, तर हे संपूर्ण अर्धी वाटी तूप मला इथे लागलेलं आहे. तर आता दाणेदार टेक्स्चर यायला सुरुवात झाली की फक्त एक चमचाभर तूप यामध्ये मी जास्तीचं घालतीये. तर अर्धी वाटी आणि वरती एक चमचा तूप आपल्याला लागलेला आहे. आता परत तूप घातलं, मिक्स करायचं आणि मंद आचेवरती गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर बघू शकाल किती सुंदर ह्याला टेक्स्चर यायला सुरुवात झालेली आहे. एकदम दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे, अजिबातही लपलपीत हे मिश्रण झालेलं नाही. बघू शकाल एक एक दाणा तुम्हाला बेसनाचा इथे दिसत असेल. ठीक आहे, तर इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. आता बघू शकाल साधारण मी वीस मिनिटं झाले हे बेसन भाजून घेतेय आणि वीस मिनिटानंतर बेसनाचा रंग बघू शकाल इथे तुम्ही.
छान असा गोल्डन ब्राऊन कलर ह्याला आलेला आहे आणि एक छान असं दाणेदार टेक्स्चर याला आलेलं आहे. तर म्हणजेच याचा अर्थ आपलं बेसन इथे आता भाजून तयार झालेलं आहे. छान मस्त सुगंध देखील येतोय. सुगंध येईपर्यंत आणि गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. आता हे मिश्रण कोमटसर होण्यासाठी ठेवूयात. तर एका ताटलीमध्ये मी पसरवून ठेवलेलं होतं आणि हे मिश्रण व्यवस्थित आता कोमटसर झालंय. खूपही गार होऊन द्यायचं नाही. कोमटसर असतानाच यामध्ये आता पाऊण वाटी इथे आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे पिठी साखर याच्यामध्ये कमी जास्ती करू शकता. तर मी साधारण पाऊण कप किंवा पाऊण वाटी इथे पिठी साखर घातलेली आहे. तुम्ही एक वाटीसुद्धा यामध्ये पिठी साखर घालू शकता. पिठी साखर घालून घेतली की छान असं दोन्हीच्या दोन्ही हातामध्ये घेऊन हे व्यवस्थित मिश्रण असं रब करून घ्यायचं, म्हणजे पिठी साखर संपूर्ण बेसनाला इथे व्यवस्थित लागली जाते. तर बघू शकाल, आणि हे व्यवस्थित असं मी छान असं चोळून चोळून घेतेय, बघू शकाल. त्यानंतर पाच ते सहा वेलची खलबत्त्यात ठेचून घेतल्या आणि ही वेलचीची पूड यामध्ये घालून घेऊयात. मिक्स करून घेऊयात वेलची पूड व्यवस्थित मस्त. आणि आता थोडं थोडं मिश्रण घेऊयात आणि ह्याचे व्यवस्थित लाडू वळून घेऊयात. तर बघू शकाल इझिली ह्याचा लाडू वळल्या जातोय, अजिबातही कुठेही त्रास होत नाही. तर एकदम परफेक्ट मेजरमेंट तुपाचं आणि बेसनाचं इथे मी आज दिलेलं आहे. अजिबातही टाळ्याला चिकटत नाहीत हे लाडू आणि अजिबातही रेलत देखील नाहीत. तर बघू शकाल छान असे लाडू इथे मी वळून घेतेय. किती सुंदर हा लाडू वळून तयार झालाय आपला, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त दाणेदार असा बेसनाचा लाडू बनवून तयार झाला. अशाच पद्धतीने आता इथे सर्व लाडू इथे मी बनवून तयार करतेय. अजिबातही त्रास होत नाही, परफेक्ट मेजरमेंट आहे. आणि वरती एक बेदाणा लावून घेतला, दिसताना छान दिसतं म्हणून लावलेला आहे. तुम्ही काजूचा तुकडा लावला तरीसुद्धा चालणार आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व लाडू वळून घेतेय. तर इथे आपले बेसनाचे सर्व लाडू वळून तयार झालेले आहेत. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. जरूर अशा पद्धतीने ह्या दिवाळीला हे बेसनाचे लाडू तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे. ह्याच्यातला एक लाडू तुम्हाला ओपन देखील करून दाखवते. तर बघू शकाल किती सुंदर झालेला आहे आणि किती दाणेदार हा लाडू इथे बनवून आपला तयार झालेला आहे. मस्त, जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.